Gondia जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव येथील चांडक कुटुंबीय दरवर्षी विविध संकल्पनांवर आधारित गणेशोत्सव देखावे साजरे करतात. यंदा चांडक कुटुंबियांनी पंढरपूरच्या वारीचा देखावा सादर केला आहे. बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी भाविक मोठ्या संख्येने इथे येत आहेत.
Gondia जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव शहरातील रमणालाल चांडक यांच्या घरी यावर्षी बाप्पांसमोर पंढरीची वारी हा देखावा साकारण्यात आला आहे. पंढरीच्या वारीत ज्याप्रमाणे वारकरी नियमबद्ध आणि शिस्तबद्ध पद्धतीनं पंढरीची वारी करतात, अगदी त्याचप्रमाणे हा देखावा तयार करण्यात आला आहे. ज्ञानेश्वर माऊली आणि नरहरी सोनार यांच्या प्रतिकृती देखील ठेवण्यात आल्या आहे. चांडक कुटुंबीय एकोणीसशे शेहेचाळीस पासून घरगुती गणपतीची स्थापना करतात आणि यंदाचं गणपती स्थापनेचं अठ्ठ्याहत्तरावं वर्ष आहे.
मागील अठ्ठ्याहत्तर वर्षापासून आहे गणेशजीची स्थापना होत आहे. आणि विशेष म्हणजे दरवर्षी काही ना काही आम्ही नवीन करत असतो. जे या देशात काही ना काही नवीन झालेलं राहते त्याबद्दलच विचार करतो. काही यावर्षी माझे सासू सासरे ते विठ्ठल पंढरपूरला गेले होते, पण त्यांचे दर्शन झाले नाही व्यवस्थित आणि मुलं पण त्यांच्यासोबत गेली होती सगळी घरची. तर मुलांना पण ते आल्यानंतर विठ्ठल देवाचं खूप जास्त हे झालं होतं, ला लागलं होतं. तर आमच्या मनात असं आलं की यावर्षी आपण विठ्ठलांनाच घरी आणावं म्हणून.
लगभग अठहत्तर साल हो गए हमारे यहाँ बप्पा का आगमन होता है। हर साल कुछ हमारे समाज उपयोगी ऐसी थीम कुछ रहती है। इस साल मेरे विचार में पहले पेरिस ओलंपिक की थीम थी कि कम से कम दस से पंद्रह मेडल अगर आते हैं इंडिया को तो पेरिस ओलंपिक का थीम था, लेकिन अनफॉर्चुनेटली नहीं आए। तो दो महीने पहले पप्पा जी और मम्मी जी ये पंढरपुर गए थे, वहाँ उनके दर्शन नहीं हुए। तभी एक मन में विचार आया था क्यों नहीं इस बार पंढरी को ही हम अपने घर में लावे।
यावर्षी रमणालाल चांडक आपल्या मुलांसह पंढरपूरला गेले होते, मात्र मंदिर बंद असल्यानं त्यांना विठ्ठलाचं दर्शन झालं नाही. तीच खंत मनात ठेवून यावर्षी त्यांनी आपल्या घरीच पंढरपूरच्या वारीचा देखावा साकारला.
इसके बारे में मैं इतना ही बताऊंगा कि मेरे मतलब चाचा चाची हम लोग कम से कम पिछले गणेश जी के स्थापना के पाँच दिन पहले से एकदम एकजुट हो जाते तैयारी के लिए। तो गांव में ऐसी पहले से ही हमारी चर्चा इतनी है कि लगभग गांव से लग हर हर लोग देखने आते ही है और प्रशंसा करके जाते हैं.